थोडं तुझं थोडं माझं या मालिकेच्या पाच ऑगस्टच्या भागात आपण पाहणार आहोत लग्नाचे संपूर्ण तयारी झालेली असते नवरा मुलगा पण मंडपामध्ये हजर होतो निधी लगेच येऊन रणजितला म्हणते भाऊजी एक उखाणा तर झालाच पाहिजे रणजित तिला म्हणतो आता उखाणा कसा घेऊ मी तर पाठपण नाही केला तर तेजस लगेच रणजितजवळ जात म्हणतो तिथे काय लागलं आहे असं बोलत तेजस हळूच रणजितला उखाणा सांगतो थोडं तुझं थोडं माझं कसं करत सुरू झाला आपला संसार आणि आजपासून दिला मानसीच्या हाती कारभार रणजित तेजसने सांगितलेला उखाणा लगेच सर्वांना म्हणून दाखवतो पण मानसी ओळखते हे तेजसनेच सांगितलं आहे येणारा पुढील भागा खूपच रंजक असणार आहे त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा